कुऱ्हाड माझी नदीत पडली, काय करू आता? पोटाची भाकरी हरवली, वाटे भवचिंता. असतील माझे मुले लेकरे सारे उपवासी, पोट तयांचे कसे भरू मी विवेचना मजसी. श्रीमंताहुनी गरिबांचा मज लोभ असे फार, गरिबाचे कल्याण कराया घेतो अवतार. सांग कोणते संकट भारी तुझवरती पडले, जास्तवे करुणे वचने आता मजला प्रार्थिवले. कुऱ्हाड माझी लोखंडाची नदीत या पडली, अथांग पाणी पाहून माझी हिंमत रे खचली. थांब पहा मी उडी घालुनी बुडी तळी घेतो, क्षणात आतुनी कुऱ्हाड तुझी मी आणून या देतो. सोन्याची ही कुऱ्हाड घेऊनी जाई घरी आता, सरली अवघे तुझी गरिबी, सरली तव चिंता. कुऱ्हाड ऐशी नव्हती माझी, असेल दुसऱ्याची, नको मला ती देवा देई मज लोखंडाची. चांदीची ही कुऱ्हाड घेऊनी जाई घरी आता, सरली अवघे तुझी गरिबी, सरली तव चिंता. कुऱ्हाड ऐशी नव्हती माझी, असेल दुसऱ्याची, नको मला ती देवा देई मज लोखंडाची. प्रामाणिक तू आहेस, तुझला लोभ मुळी नाही, ह्या घे तव वर या दोन्ही तू बक्षीस रे घेई. भक्ती घडू दे मला निरंतर तुझी देवराया, लौकिक वैभव नम्र प्रेमी अर्पी तव पाया.